नमस्कार, मी कविता, शंभू किचनमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप अभिनंदन. तर आज आपण मुगाच्या डाळीचा हलवा कसा बनवायचा ते बघणार आहोत. सर्वात महत्त्वाचं, इथे आपण मुगाची डाळ न भिजवता त्याचा हलवा बनवणार आहोत. इथे मी 250 ग्रॅम मुगाची डाळ घेतलेली आहे. ती आता मी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेणार आहेत, कारण डाळीला पावडर असते. तर अशी छान धुवून घ्यायची. ही मुगाची डाळ अशी स्वच्छ धुवून घ्यायची आणि निथरून द्यायची, त्यातलं सर्व पाणी निथरून द्यायचं. आमच्या घरी तर ही मुगाच्या डाळीचा हलवा खूप इतका प्रचंड आवडतो का आठवड्यातून दोनदा कमीत कमी होतच असतो. खूप छान लागतो हा हलवा. तर तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. असं किती सफेद पाणी निघतं यातून. स्वच्छ अशी धुवून घ्यायची. ही आता इथे छान स्वच्छ धुवून झालेली आहेत. यातलं पाणी मी आता पूर्ण काढून घेणार आहेत आणि आता ही डाळ मी चाळणीवरती निथरण्यासाठी ठेवणार आहे. यातलं पाणी पूर्ण निथरलं पाहिजे किंवा तुम्ही एक स्वच्छ कपडा घेऊन त्यावरती निथरण्यासाठी ठेवली तरी चालेल. इथे आता पूर्ण डाळ मी निथरून घेतलेली आहेत, कढईमध्ये टाकून घेतलेले आहेत. आता गॅस चालू करते. गॅस थोडा कमीच ठेवायचा आणि असं ब्राऊन कलर येईपर्यंत छान अशी डाळ भाजून घ्यायची आणि एकसारखी हलवत राहायची, कारण कढईला लागू नये म्हणून. सुरुवातीला कमीच गॅस ठेवायचा, कारण त्यामध्ये पाणी असतं, थोडंसं ओलसरपणा असतो डाळीला. असं हलवत राहायचं. आज मी तुम्हाला पूर्वतयारीसह दाखवणार आहे हा हलवा. तर मी हे पीठ आधीच बनवून ठेवते, कारण जेव्हा कधी आठवण येईल तेव्हा हा हलवा अगदी 10 मिनिटांमध्ये हा हलवा होतो. छान असं परतत राहायचं. जरा वेळ लागतो परतायला, पण परतली जाते छान अशी. आता बघा मोकळी होत झालेली आहे आता ही. एकसारखी अशी हलवतच राहायची, कारण जर खाली डागली तर आपल्या हलव्याचा पण कलर असा काळा होऊन जातो, कारण डाळ डागली जाते खाली ना, त्यामुळे.
ही आता अशी छान भाजलेली आहे डाळ आता इथे. आता मी गॅस बंद करते. आणि आता ही डाळ छान अशी थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण दळून घेणार आहोत. तोपर्यंत अशी थोडी पसरून देते आणि गॅस बंद केल्यानंतर पण आपण एखादा मिनटं ही अशी डाळ हलवत राहायची, कारण कढई गरम असल्यामुळे ती खाली परत लागण्याची शक्यता असते, त्यामुळे अशी थोडी हलवून घ्यायची परत.
He was very insightful in that interview, and the one point that he mentioned, which I was glad that it did, from Kyle Cutter's point of view, is that
डाळ अशी थंड झालेली आहेत. आता मी ही रवासर याचं पीठ बनवून घेणार आहेत आता. तर मग आता आपण हलवा बनवायला घेऊया. इथे मी कढईमध्ये तूप टाकून घेतलेलं आहे. जरा तूप जास्तच टाकायचं, तुपाला हलगर्जीपणा करायचा नाही. तर असं छान असं तूप आता गरम होत आलेलं आहे, तर त्यामध्ये मी आता आपला हा रवा टाकून घेणार आहे ते मुगाच्या डाळीचा. आणि यामध्ये मी आपला रवा साधा रवा 2 चमचे टाकून घेणार आहे, कारण या रव्याने अजून छान असं चव आणि टेस्ट छान येते. मस्त परतून घ्यायचा छान असा मस्त, जसा आपण रवा भाजतो त्याप्रमाणे असं छान असं लालसर भाजून घ्यायचा. मस्त वास पण येतो. तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागतो हा हलवा. माझ्या मुलीला तर प्रचंड आवडतो. 8 दिवस जास्त होता तिला, मम्मी हलवा बनव, मम्मी हलवा बनव बोलण्यासाठी. तर तुम्ही पण करून बघा. तुमचा हलवा कसा झाला हा कमेंट करून नक्की कळवा. उन्हाळ्यामध्ये भाजीपोळीचा कंटाळा येतो, काय खायचं मुलांना पण ती भाजी नको ती भाजी नको करत राहता. मग असं काहीतरी वेगळं बनवून द्यायचं तर मुले पण आवडीने छान खाता. यामध्ये तुम्ही गुळाचा पण वापर करू शकतो, पण मी साखर टाकणार आहे हलव्याला. तुम्ही गूळ पण टाकू शकता, गुळाने पण छान चव येते याला. मी दुसरीकडे पाणी गरम करायला ठेवते. यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा. तुम्ही दूध पण वापरू शकता, अर्धा दूध अर्ध पाणी किंवा पूर्ण दुधामध्ये किंवा पूर्ण पाण्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. असं छान ब्राऊन असा मस्त भाजलेला आहे आता इथे हा रवा.
यामध्ये मी थोडी वेलची पावडर टाकते. आणि आपल्या इकडे पाणी पण गरम झालेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं, कारण एकदाच अंगावरती येतं गरम पाणी. आणि जसं लागेल तसं पाण्याचा वापर करायचा, एकदा जास्त नाही टाकायचं. थोडं जास्त जरी पाणी झालं तरी मुगाची डाळ असल्यामुळं ते पाणी शोषून घेतलं जातं. यामध्ये मी साखर टाकून घेते. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता, तुम्हाला किती गोड आवडतं त्यावरती डिपेंड आहे. आणि पुन्हा हे एकजीव करून घ्यायचं. आता छान असं चव बाजूने तूप सुटायला लागलेलं आहे आता हलव्याला. बघू शकता खूप छान झालेला आहे, खाली पण चिकटलेला नाही आहे. छान झालेला आहे आता इथे हलवा पूर्ण. मी आता गॅस बंद करते. बघू शकता छान मस्त. हे आता मी इथे वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. खूप छान झालेला आहे हलवा, बघू शकता. तर मग तुम्ही करून बघा आणि कमेंट करून कळवायला नक्की विसरू नका तुमचा हलवा कसा झालेला आहे. तर मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तर मग वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप अभिनंदन. तर मग भेटूया पुढील अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.